सीएसएमटी स्टेशनवरती मराठा आंदोलकांची तुफान गर्दी आपल्याला पाहायला मिळते. मराठा समाजानं शांतता राखावी असं आवाहन हे जरांगे पाटील यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. गरज असेल तरच सीएसएमटी स्टेशनवरनं प्रवास करावा असं आवाहन आता मध्य रेल्वेकडनं सुद्धा प्रवाशांना करण्यात आलेलं आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. सीएसएमटी स्टेशनवरनं प्रतिनिधी धनंजय दळवी या क्षणाला आपल्या सोबत आहे. धनंजय, मध्य रेल्वेकडनं सुद्धा सीएसएमटी स्टेशनवरनं प्रवास टाळण्याचं आवाहन हे प्रवाशांना केलं गेलेलं आहे. मोठी गर्दी या दृश्यांमधनं आपल्याला पाहायला मिळते. कसं चित्र आहे, काय परिस्थिती आहे तिकडची?
एकीकडे सध्या बाहेरच्या बाजूला पाऊस सुरू आहे.
हम्म
आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. तिथे आझाद मैदानात सुद्धा मोठी गर्दी आहे. मात्र पावसामुळे जे आंदोलक आहे ते थेट छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या परिसरात आले आणि ही ताजी दृश्य आहे. आपण जर पाहिलं तर इथे मोठ्या संख्येने हे सगळे आंदोलक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या परिसरात आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे रेल्वे प्रशासनाकडून सुद्धा इथे जे सल्ला जो आहे तो प्रवाशांना देण्यात आलेला आहे.
हम्म
आपण जो सल्ला पाहिला तर तो असा आहे की जर तुम्हाला गरज असेल तरच प्रवाशांनी घराबाहेर पडा आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेने, कारण की ही सध्याची बोलकी स्थिती आहे. आपण जर पाहिलं तर अनेक आंदोलक हे सध्या इथे या स्थानकाच्या परिसरात आपल्याला बसलेले पाहायला मिळतात. अनेक जण विश्रांती करतात, विश्रांती घेतात, कारण की गेले दोन दिवस हे सगळे जरांगेंसोबत होते आणि त्यानंतर आता ते सगळे इथे आलेले पाहायला मिळतात. आणि ही सगळी गर्दी जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या ह्याच्यातल्या स्थानकावरची आहे. एकीकडे लोकलचे दररोजचे प्रवासी आणि दुसरीकडे मराठा समाजाचे बांधव हे सुद्धा या स्थानकात आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
काहीच्या प्रमाणात जर आपण पाहिलं तर ट्रेन सुद्धा या धीम्या गतीने चालवल्या जातात, कारण की त्याने सुद्धा अनेक प्रवासी हे इथे येतात. गर्दी मोठ्या प्रमाणात झालेली पाहायला मिळते आणि अशातच ही सगळी दृश्य आहे या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरातील. जे सकाळपासून आपण पाहतोय, सकाळपासून हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय आणि उत्साह अगदी मुंबईतला शिगेला पोहोचला आणि त्यातच आत्ताची ही परिस्थिती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावरून थेट आपण पुढारीच्या प्रेक्षकांना दाखवतोय. एकीकडे हा सगळा मराठा बांधव इथे छत्रपती शिवाजी महाराज स्थानकावर आहे, दुसरीकडे आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. कोणतंही चुकीचं पाऊल हे समाजाने उचलू नये अशी विनंती या ठिकाणी जरांगे पाटील यांनी समाजाला केलेली आहे. थोड्या वेळापूर्वी काही आंदोलक जे आहेत ते रुळांवर सुद्धा उतरल्याचं चित्र होतं, त्यानंतर त्यांना विनंती करण्यात आली. या सगळ्यांना सांभाळण्यासाठी स्थानकावर आरपीएफ ची टीम ही मोठ्या ह्याच्यात तैनात असलेली आपल्याला पाहायला मिळते.
अगदी अगदी मोठी गर्दी आपल्याला सीएसएमटी स्टेशनवरती धनंजय बघायला मिळते.
पोलीस आहे, रेल्वे पोलीस आहे, मात्र तरी देखील.
धन्यवाद आपण पोहोचवलेल्या या सगळ्या परिस्थितीसाठी.